तर आज मला इथे पूर्ण शेताचा रस्ता दाखवायचा होता, तो जरा दाखवून घेते तुम्हाला. चला, हे बघा आमचं पूर्ण शेत. तुम्हाला बघायचं बघा, तुम्हाला खालचं दाखवते, थांबा. हा काय खालचं दाखवते. तुम्हाला खालती जाऊ नका, आमच्या शेतात आला की. हे बघा, हे बघा, वरतूनच काय बघायचं ते बघा. हे बघा, तिकडे बघा. तुम्हाला पाईप दाखवू काय ॲटोमॅटिक? चला, हे बघा काजा, हे बघा, हे बघा, ह्याचं आहे ना आपण आहे ना काढू शकतो. थांबा तुम्हाला दाखवते, दाखवते. हा थांबा, 2 मिनिट दम ठेवा. आज आपल्याला दम ठेवायचं आहे. थांबा हा, ते कधी पळत या आला तर आमच्या शेतात असं काय असलं तर. हे बघा, हे असं आहे. ही छोटी आहे ना, ती आहे ना अशी फिरवायची आहे. कुठं पडली? सॉरी हा, आज मी हा बोंडूच दाखवू शकत. अजून आहेत ना आमच्या शेतात. चला तुम्हाला दाखवते शोधून. चला, हा पडला म्हणजे आपल्याला सगळंच पडलं वाटलं. हाय हाय आमच्या शेतात अजून भरपूर आहे, तुम्हाला दाखवते थांब. हे बघा आमच्या शेतात अजून एक आहे. हे बघा, ह्याला खालती पकडून दाखवते वरचं. हे बघा. आणि आज हे बघा तुम्हाला आज दुसरा दुसरा हे बघा दाखवते. दुसरा आग लावलेला आहे, चूल दाखवते. ही बघा मस्त आहे, पण तुम्ही जाऊ नका, तुम्हाला दाखवते. चला, पा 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 पा. पडलं की मग हे बघा इकडे आपलं ते आपण हे बघा उजेड नाही.
हे बघा, हे आहे ना, हे असं असतंय, ते आहे ना असं फिरवायचं आणि हे जे आहे ना हे ते बघा उजेडामध्ये दाखवते. हे खालचा बेंडू आणि हे जे आहे ना असं ते आहे ना आपल्याकडेच ठेवायचं. आज तुम्हाला कसं वाटलं? हे बघा, आमच्या गावात एक काजूकटची फॅक्टरी आहे, तिकडे कोण पण येऊन खरेदी करू शकतो सामान. आज माझा कांती दादा आलाय, त्यासाठी मी तुम्हाला काय ते दाखवू. बघा, छोटा असताना पान किती असतं. आईला सांगते काहीतरी, तिकडून आडवे. आई, तिकडं कोण भांडायलंय?
नाही भांडायची, पोरं खेळायला बॉल नाही.
आणि भांडायल्यात.
हम्म, हम्म.
ए नाही जाऊ मी. आई, हे काढलं तर काय होईल? आ, हे काढलं तर काय होईल? आज तुम्हाला इतका व्हिडिओ दाखवू शकली. Thank you. आज bye bye. Thank you. Subscribe and like my videos. Bye bye. बघा, बाय बाय. तुम्हाला आज मी भरपूर काय काय दाखवलं, म्हणून आज मी बाय बाय बोलते. तुम्हाला एक काय राहायचं दाखवलं, दाखवायचं राहिलं की हे बघा, तुम्हाला दाखवते. मुंगी आले, हे बघा वरती एक आहे. चला तर bye bye, subscribe, bye bye and link is like bye bye. आई बघायचं, ही बघा, तेवढेच म्हणते तुम्हाला इतकं तरी बघायचं तर बाय बाय.